Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
अखेर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे आणि अधिकृतरित्या आता 48 जागा ज्या आहेत याची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र यामध्ये काँग्रेसला हवी असलेली सांगली आणि भिवंडी जागा ही मिळालेली नाहीये. अर्थात याबाबत नाराजी असल्याचं म्हटलं जाते. आपल्यासोबत स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole आहेत, आपण त्यांना विचारूयात. नाना, ज्या पद्धतीनं ह्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की नाराजी आहे, अर्थात नाराजी असणार, परंतु कशा पद्धतीनं याच्यावरती तोडगा काढण्यात आलाय?
बघा, आता निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही आमच्या ह्या जागा ज्या परंपरागत आहे आणि त्याचा मेरिट आमचा होता, त्या जागा congress पक्षाला मिळाव्या. सांगली असेल, भिवंडी असेल, मुंबई साऊथ असेल, या सगळ्या जागा आमच्या मेरिट होत्या. आम्ही अनेक वर्ष इथून निवडून येत होतो आणि म्हणून या जागा आम्हाला मिळाव्या त्याचा आम्ही प्रयत्न केला. पण अलायन्समध्ये या सगळ्या गोष्टी होतात आणि अखेरी हायकमांडनी सांगितलं की आता प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हा कुठल्या परिस्थितीत हा वाद मिटला पाहिजे आणि आता रडायचं नाही, लढायचं आहे, अशी भूमिका हायकमांडनी मांडली. आणि आज आम्ही जागा वाटपाचा जो आतापर्यंतचा प्रश्न होता त्याला आज आम्ही निकाली काढला. आजचा दिवस गुढीपाडव्याचा आहे आणि आजच्या दिवशी सगळं गोड व्हावं आणि जे तानाशाह सरकार दिल्लीमध्ये आहे बीजेपीचं, त्या सरकारला परास्त करायचं ही भूमिका आमची आहे आणि त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे.
निश्चित हा गोडवा काँग्रेसकडनं तरी दिसतोय, परंतु सांगलीमधून विशाल पाटील हे म्हणतायत की आम्ही आमची भूमिका जी आहे ही आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट करू. जमिनीवरती कार्यकर्ता पदाधिकारी आहे, त्याची नाराजी कशी दूर करणार?
आहे आता नाराजी मला पण आहे, तो भाग नाही आहे, पण जे हायकमांडचे काही आदेश राहतात त्यांनी कुठला तरी विचार करूनच या पद्धतीच्या सूचना आम्हाला दिलेल्या आहेत, त्यामुळे त्याचं सगळ्यांनी पालन करावं असं आम्हाला वाटतं आहे. आज राज्यामध्ये खरं तर आज महाविकास आघाडीने जागांचं सगळे प्रश्न निकाली काढलेत, पण राज्यामध्ये पिण्याचं पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आज लोकांना पिण्याचं पाणी नाही आहे, हाहाकार माजलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, गरिबांचे प्रश्न आहेत. हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि त्याची लढाई congress लढते, आमचे नेते राहुल गांधी लढतात. त्यामुळे आम्ही सगळे नेते आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी तीच बनते की जनतेच्या प्रश्नासाठी लढावं लागेल.
परंतु विश्वजित कदम सुद्धा या आजच्या पत्रकार परिषदेत नव्हते, वर्षा गायकवाड नव्हत्या. जर या पदाधिकाऱ्यांनी पक्षाविरोधात काही भूमिका घेऊन प्रचार केला नाही, सहभागी झाले नाही, तर काही कारवाईला वगैरे सामोरं जावं लागेल त्यांना?
असं काही वेळ येणार नाही, सगळेजण कामाला लागतील.
वर्षा गायकवाड सुद्धा नाराज आहेत. खरं तर शिवसेना ठाकरे गटातले सुद्धा काही नेते म्हणतात की आमचा दक्षिण मध्यचा उमेदवार जो आहे हा थोडासा चुकलेला आहे. वर्षा गायकवाड असत्या तर राहुल शेवाळे विरोधात चांगली लढत दिली असती, पण तरीही तुम्हाला ती जागा सोडण्यात आली नाही.
आता आमच्या जो 2 जागा आहेत, एक आता तिथं त्यांनी विनोद घोसाळकरला कामाला लावलं होतं. इथला उमेदवार समजा असं म्हणत असेल की ही जागा आम्हाला नव्हती पाहिजे, तर तेवढा चेंज करता येईल. त्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांनी भूमिका घ्यावी, ही भूमिका आमची आहे.
मुंबईत काँग्रेसचं अस्तित्व असताना सुद्धा फक्त 2 जागा मिळाल्या, त्यातल्या सुद्धा जिथे तुम्ही स्ट्रॉंग आहात त्या जागा मिळाल्या नाही, त्याची खंत?
त्यांची खंत मला पण आहे आणि आम्ही ती भूमिका सातत्यानं मांडलेली आहे. राज्याचा प्रदेशचा प्रमुख म्हणून मुंबई सहित महाराष्ट्र अशी ही लढाई आम्ही लढत राहिलो. आणि ठीक आहे, आता शेवटच्या टप्प्यात आमच्या हायकमांडनी पण याच्यात इंटरफेअर केलं. आमचे संघटन महासचिव के.सी. वेणुगोपालजी आले होते, आमचे प्रभारी रमेश चेन्नीथलाजी होते, मुकुल वासनिकजी होते, त्यांच्यासमोरही ही मिटिंग झालेली होती. आणि खरी ती ताणावं हा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आता निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. आता रडण्यापेक्षा लढायचं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे भाजपचं तानाशाह सरकार आम्हाला सत्तेतून परास्त करायचं, तर एक पाऊंड आम्ही मागं झालो म्हणून ह्या सगळ्या गोष्टी संपल्यात असं नाही. पुढे लढाई जिंकू आणि कार्यकर्त्यांनाही न्याय देऊ.
शेवटचा प्रश्न, 17 पैकी किती जागा निवडून आणेल congress महाराष्ट्रात?
बघा, आज महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे, पहिल्या टप्प्यातल्या ज्या 5 निवडणुका त्या 5ही जागा congress जिंकेल आणि त्या पद्धतीचं वाटचाल महाराष्ट्रामध्ये सुरू होईल.
खूप खूप शुभेच्छा नाना तुमच्या या पुढच्या वाटचालीसाठी. तर हे होते नाना पटोले. नाराजी आहे, खंत आहे, परंतु एक दिलानं आता लढायचं आहे, रडायचं नाही, अशा पद्धतीचा आदेश वजा सूचना ज्या आहेत ह्या केंद्रीय नेतृत्वाकडनं आलेल्या आहेत. ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.